बोटाने टाळ्या वाजू, एका बोटाने टाळ्या वाजू. चला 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 चला, जोरात जोरात जोरात, मला आवाज आला पाहिजे माझ्या कानात कानात कानात. टाळ्या वाजू, एका बोटाने टाळ्या वाजू. चला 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 चला. आणि आता दोन बोटं घ्या, दोन बोटं. चला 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 चला. स्लो स्लो स्लो, एकदम हळू, एकदम हळू, जोरात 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 जोरात. तीन बोटं, तीन बोटाच्या टाळ्या, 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 फक्त तीन बोटाच्या टाळ्या. चला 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 चला. तीन बोटाच्या टाळ्या, तीन बोटाच्या टाळ्या, चार बोटाच्या टाळ्या, चार बोटाच्या टाळ्या, चार बोटाच्या टाळ्या, चार बोटाच्या टाळ्या. कमी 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 कमी, जास्त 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 जास्त, कमी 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 कमी, वाढवा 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 वाढवा, कमी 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 कमी. पाच बोटाच्या टाळ्या, कमी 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 कमी, वाढवा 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 वाढवा, कमी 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 कमी, वाढवा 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 वाढवा, कमी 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 कमी, वाढवा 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 वाढवा, कमी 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 कमी, वाढवा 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 वाढवा, कमी कमी कमी. आता आता अशा टाळ्या घ्यायच्या, हळूहळू घ्यायच्या, मग वाढवायचं. चला, टाळ्या टाळ्या, अशा टाळ्या, एक दोन बोटाच्या टाळ्या, दोन बोटाच्या टाळ्या. चला चला चला, उंच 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 करायच्या, हळूहळू कमी करायच्या, कमी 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 कमी, वाढवा वाढवा, टाळ्या कमी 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 कमी. कसा आवाज येतोय? कसा आवाज येतोय सांगा, कसा आवाज येतोय? तुम्ही जेव्हा चालता पानांवर असाच आवाज येतो की नाही? येतोय ना? हा, मग आता एक बोटाची टाळी. चला चला, उंच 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 उंच, कमी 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 कमी, वाढवा वाढवा वाढवा. दोन बोटाच्या टाळ्या, वाढवा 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 वाढवा. ए, माझा बघ कसा आवाज येतो, कसा येतो सांगा. तुम्ही डोळे बंद करून ऐका बरं, नुसता आवाज जोरात करायचा आणि आवाज ऐका, सगळ्यांच्या टाळ्यांचा आवाज. चला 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 चला, कसा येतो, कसा आला? कोण सांगेल मला कसा येतो आवाज? कसा येतो? टुक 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 येतो की नाही? आता तीन बोटाच्या बघा बरं, सगळ्यांनी डोळे बंद करून ऐकायचा आवाज, नुसता जोरात करायचा. तीन बोटाच्या टाळ्या.
बोलायचं नाही तरी दाखव, बोलायचं नाही तरी दाखव, बोलायचं नाही.
कसा येतो बरं? कसा येतो, कसा येतो, कसा येतो, कसा येतो? चार बोटाच्या टाळ्या, चार बोटाच्या टाळ्या, चार बोटाच्या टाळ्या, चार बोटाच्या टाळ्या, चार बोटाच्या टाळ्या. कसा येतो आवाज? पाऊस पडल्यासारखा येतो ना बा पाऊस? चार बोटाच्या टाळ्या, चार बोटाच्या टाळ्या. कमी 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 कमी, जास्त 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 जास्त, कमी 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 कमी, जास्त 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 जास्त, कमी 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 कमी, वाढवा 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 वाढवा, कमी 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 कमी. पाच बोटाच्या टाळ्या, कमी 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 कमी, वाढवा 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 वाढवा, कमी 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 कमी, वाढवा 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 वाढवा, कमी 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 कमी, वाढवा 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 वाढवा, कमी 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 कमी, वाढवा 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 वाढवा, कमी कमी कमी. गुड गुड गुड, छान केलं सगळ्यांनी, मस्त मजा आली तुम्हाला?